मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सचा संघ IPL मधील सर्वात यशस्वी संघांपैकी एक संघ आहे. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली या संघाने तब्बल पाच वेळा IPLची ट्रॉफी जिंकली आहे. तर आता सहावी ट्रॉफी जिंकण्यासाठी चेन्नई सुपर किंग्स या मोसमात मैदानात उतरणार आहे. ऋतुराज गायकवाड हा या संघाचा कर्णधार आहे. तर कसा आहे ऋतुराज गायकवाडचा चेन्नईचा संपूर्ण संघ, तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तसेच तुम्ही चेन्नई सुपर किंग्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर IPL 2025च्या लिलावापूर्वी चेन्नई सुपर किंग्सने MS Dhoni, Ravindra Jadeja, Shivam Dube, Matheesha Pathirana आणि ऋतुराज गायकवाड यांना रिटेन केले होते. तर कसा आहे ऋतुराज गायकवाडचा चेन्नईचा संपूर्ण संघ? गायकवाड कर्णधार, MS Dhoni, Ravindra Jadeja, Shivam Dube, Matheesha Pathirana, Noor Ahmad, Ravichandran Ashwin, Devon Conway, Khaleel Ahmed, Rachin Ravindra, Anshul Kamboj, Rahul Tripathi, Sam Curran, Gurjapneet Singh, Nathan Ellis, Deepak Hooda, Jamie Overton, Vijay Shankar, Vansh Bedi, Andre Siddharth, Shreyas Gopal, Ramakrishna Ghosh, Kamlesh Nagarkoti, Mukesh Chaudhary आणि शेख रशीद. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला चेन्नई सुपर किंग्सचा संघ, ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.